गेल्या काही दिवसापूर्वी केंद्र सरकारकडं असलेला बफर स्टॉक नाफेड व एन सी सी एफचा बाजारात उतरून कुठंतरी बाजार बाजारभाव कंट्रोल करण्यासाठी तो बाजारात उतरवला, परंतु सरकारने त्याच्या व्यतिरिक्त आज कुठंतरी चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अफगाणिस अफगाणिस्तान येथून कांदा आयात केला आणि तो आपल्या पंजाब राज्यामध्ये विक्रीस आणलेला आहे. परंतु हे सरकार सातत्याने असे प्रयत्न न करता आपला कांदा जास्तीत जास्त निर्यात कसा होईल याचे धोरण अवलंबलं पाहिजे. म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना चांगला प्रतीचा बाजारभाव मिळेल आणि कुठंतरी शेतकरी त्याच्यात लागवडीतून जास्त प्रयत्न करतील की जास्त कांदा आपल्या देशातच उत्पन्न करण्याचा प्रयत्न करतील. परंतु सरकार हे न करता कुठंतरी आयातीचं धोरण अवलंबून आणि आपल्या शेतकऱ्यांवर अन्याय करण्याचं काम करत आहे. आज दोन ट्रक कांदा आला आहे, परंतु येत्या काही दिवसात प्राथमिक माहितीच्यानुसार तो अधिक प्रमाणात आयात होणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात सरकार आयात करण्याचं धोरण आहे. तर सरकारने हे न करता आपला कांदा निर्यात कसा होईल आणि आपल्या शेतकऱ्यांना चांगले बाजारभाव कसे मिळतील याच्यावर लक्ष द्यावे.